नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय वासन टोयाटो कंपनीच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ गावचे सरपंच श्री जयवंत गणपत सुपेकर यांचा सन्मान संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा वासन टोयाटो कंपनीनं सन्मान आयोजित केला होता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या जाणिवेतून वासन टोयाटो अहमदनगरचे सीईओ श्री जनक आहुजा यांच्या संकल्पनेतून आणि ऑपरेशन्स हेड श्री अनिश आहुजा यांच्या मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या उपक्रमाअंतर्गत नांदोर खंदरमा या गावचे सरपंच श्री जयवंत गणपत सुपेकर यांचा सत्कार करण्यात आला त्यांनी आपल्या गावात विविध उपक्रम राबवले शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्यात बर, ग्राम सुधारणा सतत करण्यासाठी प्रयत्नशील ते होते त्यांच्या या कामाची दखल घेत वासन टोयाटो कंपनीच्या वतीनं त्यांचा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला अशा प्रकारचे समाजाभिमुख कार्यक्रम वासन टोयाटो परिवारातर्फे नेहमीच आयोजित केले जातात यामध्ये वृक्ष लागवड गौर अन्नदान नेत्रदान शिबिर रक्तदान शिबिर नेत्ररोग तपासणी शिबीर सर्व रोग तपासणी शिबीर गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्याचं वाटप करणं असे अनेक सामाजिक उपक्रम वासन टोयाटो राबवले आहेत सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आहे तो लोकशाहीतील गावाचा राजा आहे या राजाचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे या भावनेतून संगमने तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला या कार्यक्रमात तालुक्यातील शंभर अधिक सरपंचांनी सहभाग घेतला सरपंचा सादर केलेल्या सुमधुर गीतांनी सरपंच बांधवांना मंत्रमुग्ध करून टाकलं सर्व सरपंच सा बांधवांसाठी यावेळी स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं होतं कार्यक्रमाचं प्रास्ताविक गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर श्री संदीप काकड यांनी केलं सेल्स मॅनेजर श्री सौरभ शोत्री यांनी कंपनीबद्दल विस्तृत माहिती दिली तर आभार प्रदर्शन वासेन टोटो अहमदनगरचे ऑपरेशन्स हेड अनिश आहुजा यांनी केलं या प्रसंगी गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर प्रवीण जोशी सुयोग सदाफळ ओंकार वर्पे फैजल शेख श्रीयुत भस्मे आणि मार्केटिंग हेड समीर पवार हे उपस्थित होते अनेक सरपंचांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल समाधान व्यक्त केलं